नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्र तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण धाराशिव शहरामध्ये नगरपालिकेच्या पुढे आलेलो आहोत. महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत संवर्ग कर्मचारी संघटनेच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येत आहे. नेमकं हे आंदोलन कशा पद्धतीनं आहे, नेमकं काय आहे ते आपण दीपक तानाजीराव तावडे हे अध्यक्ष आहेत, त्यांना आपण विचारूया नेमकं कोणत्या धर्तीवर हे आंदोलन छेडलं गेलंय आणि नेमकं काय मागण्या आहेत त्यांना विचारूया. तावडे साहेब उठा, उठा, अरे साहेब उठा, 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 एक दोघं जण उठा, या पुढे या. काय नेमकं आपल्या काय मागण्या आहेत?
आम्ही गेले 6 महिने झालं या नगरपालिका प्रशासनास वारंवार कळवतो की बाबा आमच्या नियमित पगारी करा.
हा
सेवानिवृत्त जे कर्मचारी झालेले आहेत त्यांची आज इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की त्यातले बरेच कर्मचारी हे पैशाअभावी, काही कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला, काही कर्मचारी हे दुर्धर आजाराने त्रस्त आहेत.
हा
यांना त्यांचे जे काही देयक आहे ते द्या म्हणून यांना 6 महिने झाला आम्ही हे करतो. जिल्हाधिकारी, मान्य जिल्हाधिकारी यांना सुद्धा निवेदन दिले यापूर्वी, परंतु ह्या प्रशासनाने त्याला केराचे टोपले दाखवल्याशिवाय दुसरं काहीही केलेलं नाही. आमच्या शासन आम्हाला 3-3.5 कोटी रुपये अनुदान देते. त्या अनुदान कशासाठी देते की सर्व कर्मचाऱ्यांचे वेतन द्यावे, त्यांचे जे काही लाभ आहेत, आर्थिक लाभ बाकीचे असतील, समजा पेन्शनचे असतील काही किंवा वैद्यकीय लाभ असतील, परंतु ते कसलेही लाभ देत नाहीत. फक्त प्रत्येक वेळेस तेवढं हे केलं, आम्ही आंदोलन केलं की तेवढ्यापुरतं तेवढं थातूर मातूर होय तेही करतो. आणि सेवानिवृत्त लोकांना कधीतरी 5-6 महिन्यातून एकदा 50,000 रुपये दिल्यासारखं करते. ते त्या लोकांनाही त्यांच्या घरीही कामाला येत नाहीत कुठले आणि काय नाही. सर्व सेवानिवृत्त कर्मचारी आज कर्जबाजारी झालेले आहेत. ते सुद्धा रोज येऊन इथे भेटतात, परंतु त्यांची दखल
नगरपालिकेच्या सीईओ मॅडम हलगजरीपणा करतात काय?
हो, बिलकुल 100% करतात. तो लेखापाल जो आहे का तो आमचे पैसे आलेले आमच्या सर्व, आम्ही म्हणले बाबा तू ठीक आहे, अगोदर आमचे सर्व देयक जे आहेत ते दे आणि नंतर राहिलेले पैसे तुला कुठं खर्च करायचे तिथं कर.
हा
परंतु तो काय ऐकत नाही. तो नाव घेतो मॅडमचं. मॅडमनं मला असं सांगितलं, मॅडमला विचारलं गेलं की मॅडम म्हणतात आम्ही तो आमचा लेखापाल आहे इथला एक, तो अकाउंटंट, तो मॅडमचं नाव घेतो.
कोण म्हणतो, कोण म्हणतो तसा? हा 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 हा.
मॅडमनं मला सांगितलं नाही.
मग हे संगम मतानं तुमच्या पगारी करत नाहीत असं वाटतंय का तुम्हाला?
मॅडमनं नाही पगारी करतात, परंतु इतर जे लाभ आहेत ते देत नाही.
हा ते का बर. आता किती रक्कम आली तुमची आणि आतापर्यंत?
आमची दरमहा 3.5, 3, 3.25 कोटी रुपये रक्कम येते.
बर
त्या 3.25 कोटी रुपयामधून 1.5 कोटी रुपये आमच्या वेतनासाठी जातात.
बर
राहतात जवळपास 1 कोटी 1.25 कोटी रुपये राहतात.
हा
त्यांनी आल्यापासून जर ही जर सर्व कर्मचारी देयकं जर दिले असते तर आजपर्यंत आम्हाला इथं बसण्याची काही वेळ आलेली नसते.
बर.
मग आता देयकाची रक्कम किती बाकी आहे आणि किती दिवसापासून मिळाली नाही?
आमचे जवळपास 50 ते 60 कर्मचारी असे आहेत की काही काही कर्मचारी तर 5 वर्ष झाले सेवानिवृत्त होऊन, तरी त्यांना अजून पैसे मिळालेले नाही.
हा बर बर. आता तुमच्या मागण्या कोणत्या कोणत्या आहेत मुख्य?
आता आमची मुख्य मागणी आहे की आमच्या सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचे पैसे द्या.
हा
पेन्शन विक्री आम्हाला बंद केलेली आहे.
हा
या राज्यातील आपली धाराशिव एकमेव नगरपालिका अशी आहे की जे कर्मचारी मनमानी कारभार करते, कर्मचाऱ्याला पैसे देत नाहीत, पेन्शन विक्री त्यांनी बंद केलेली आहे.
बर बर
तसेच जे आमचे बाकीचे कोण आजारी कर्मचारी आहेत, ते आजारी कर्मचारी आता तर थकले, त्यांना इथे याची सुद्धा ताकद राहिलेली नाही नगरपालिकेत.
बर
ते फोन परत करतात गोरगरीब, त्यांच्यावर कसली दखल घेत नाही ते.
बर
आता एक तर आमचा अली म्हणून एक माणूस आहे, तो हॉस्पिटलला आहे, तो 15 दिवस झाला रोज फोन करतो, मला फोन करतो, त्याला कॅन्सर झालेला आहे, मुख्याधिकाऱ्याला फोन करतो, लेखापालला फोन करतो, हो करतो म्हणते, ती म्हणते त्याची सही राहिली, ती म्हणते त्याची सही राहिली, अरे तुमच्या सह्याच्या भानगडीत ती मरून जाईल ना गोरगरिबीच्या, त्याची कोणी घ्यायची जबाबदारी?
बर. मग ही सीओ मॅडम जी हलगर्जीपणा करतात, या मॅडमच्या बाबतीमध्ये तुम्ही आता काय भूमिका घेणार आहे?
आता आम्ही आज तर एक दिवसाची सामुदायिक रजा हे करून आम्ही हे केलेलं आहे.
हा
या जर आता आमच्या जर 8-5 दिवसात जर यांनी जर कसलीच कारवाई केली नाही तर नाविलाज तर आम्ही सर्व कर्मचारी हे साखळी उपोषणाला बसणार आहोत, जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाहीत मान्य तोपर्यंत.
हा काय काय मागण्या आहेत तुमच्या आता?
आता आमच्या मागण्या आहेत एक, हां 7 मागण्या आहेत.
तुमच्याकडे 7 मागण्या आहेत इथं. हा
तर यातली पहिली मागणी आहे की आमच्या सर्व कर्मचाऱ्याला आता हे जे संवर्गाचे जे लोक आहेत त्यांना विना ते लगेच काय कसलाही त्यांचा 4 लाख असू द्या, 5 लाख असू द्या, 6 लाख रुपये असू द्या, त्यांना सगळेचे सगळे पैसे देतात त्यांनी.
बर हा
तो माणूस डिस्चार्ज होऊन घरी यायच्या अगोदर ही जाऊन त्याचे पैसे पोच करते तिथे जाऊन, का तर तो संवर्ग कर्मचारी आहे.
बर हा
एक 7 ते 8 कर्मचारी इथं संवर्ग आहे ते, आणि हे पूर्ण नगरपालिकेचं आहे. आज नगरपालिकेवर प्रशासक राज्य आहे, इथं कोणी लोकनियुक्त प्रतिनिधी नाही.
प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी नाही.
याचा गैरफायदा घेऊन हे काय करतात, फक्त 5-6 जणांची एक जी टीम जमलेली आहे का, या टीमचं सगळं अंतर्गत त्यांचं त्यांचं हे आहे आणि ते एकमेकाला
कोण कोण कर्मचारी आहेत बाबा? त्यांची एक टीम केली आहे आणि विशेष काही अधिकाऱ्याला पैसे देतात, कर्मचाऱ्याला पैसे देतात, पण तुम्हाला देत नाहीत.
देत नाही, देत नाही.
अशी टीम कोणती कोणती, काय नाव सांगाल?
त्यांची ते नाव सांगायचं त्यांचं, हे आमचा लेखापाल आहे, पुन्हा झालं तर तिथं ते उपमुख्याधिकारी एक आहेत, पुन्हा झालं तर दुसरं ते OS आहेत, असे 4-5 कर्मचारी आहेत.
सांगा नाव स्पष्ट. हा हा
हे 4-5 कर्मचारी आणि ते दुसरा आमचा त्या आस्थापनेचा एक ही गवळी कुठे गेला, ते आला का इथं आज?
हा गवळी एक.
नाही आला.
हा
हां, तो ह्या 4-5 लोकांची टीम आहे.
शिव मॅडम आहेत, गवळी आहे, लेखापाल आहे.
हे 5-6 बिलकुल
हे सर्व किती लोकांना पगारी करतात आणि किती लोकांना पगारी करत नाहीत?
नाही नाही, पगारी करतात त्यांनी, पगारी तर करावी लागते.
नाही ना, ते देयक जे आहे तुमचे, ती देयक कुणाला घरी नेऊन पोचवत करतो म्हणाल तुम्ही?
हां, घरी येऊन म्हणजे त्यांचे संवर्ग जे कर्मचारी आहेत, जर एखादा कर्मचारी जर आजारी पडला तर मेडिकल बिल जे त्यांचे द्यायचे आहेत, त्यांची घरपोच जाऊन ते मेडिकल बिल देतात.
हा
परंतु आमचे जे कर्मचारी जर एखादा कुठला आजारी पडला, 6 वर्ष झालं तर माणूस मरायला लागला, मग ते पैसे देतात, त्यांना म्हणतात लाख रुपये देऊ, 50,000 रुपये देऊ, का तुमच्या घरचे पैसे द्यायचे का ते शासनाचे पैसे आम्हाला द्यायला लागले, आमचे आमचे पैसे द्या ना आम्हाला तुम्ही.
संवर्ग कर्मचाऱ्यामध्ये आणि ह्या कर्मचाऱ्यामध्ये असा दुजाभाव का दाखवती बाई?
आता हा दुजाभाव का दाखवतात ते तर आम्हाला आजपर्यंत कळालेलं नाही. ते त्यांनाच माहिती काय आहे ते. जर त्यांना काय विचारायला गेलं तर ते काय म्हणतात, हा नियम जे आहे हा नियम संवर्ग कर्मचाऱ्यासाठी आहे, तुमच्यासाठी नाही.
मग राजे साहेब तुम्ही या पुढे या, या राजे साहेब तुम्ही कर्मचारी आहे, तुम्हाला बरीचशी माहिती आहे नगरपालिकेची, तुम्ही संघटनेचा अध्यक्ष होता काही काळ, आता आहेत का नाही माहित नाही, पण तुम्हाला पूर्ण माहिती आहे. काय वाटतंय नगरपालिकेच्या बाबतीमध्ये?
त्यांनी सेवानिवृत्त झालेले जे 10-10 वर्षापासून आज तागायत कर्मचारी आहेत त्यांचे बिल अदा करावे. आतापर्यंत 10-10 कर्मचाऱ्याचे केले असते तरी एकही कर्मचारी राहिले नसते. त्या बिलाच्या अनुषंगाने कर्मचाऱ्याची सेवानिवृत्त झाल्यावर पैसे न मिळाल्यामुळं दवाखान्याचा खर्च भागत नाही, उपासमारीची वेळ आहे, ती द्यावी.
म्हणजे पिळवणूक होत आहे.
आणि पेन्शन जे रिटायर झाल्यावर पेन्शन विक्री जी होते ती तात्काळ नगर परिषदने चालू करावी. आणि राज्यातल्या पूर्ण नगरपालिकेला पेन्शन यांनी बंद केलेले अधिकार मुख्य
म्हणजे पेन्शन विक्री करण्याचा अधिकार,
यापूर्वी होती ना आपल्याकडे,
अधिकारी हा यापूर्वी होती, तो प्राप्त व्हावा.
तो अधिकार प्राप्त हो तुम्हाला अजून
तो प्राप्त झाल्यानंतर कर्मचाऱ्याच्या मुलाबाळासाठी सेवानिवृत्त झाल्यानंतर
मनमानी करून बंद केलेले आहे.
मनमानी करून बंद केली का?
हा मनमानी करून बंद केली अगोदरच्या मुख्य अधिकाऱ्यांनी.
पण तो अधिकार तुम्हाला मिळावा.
हा प्राप्त व्हावा, कारण मुलाच्या वगैरे भवितव्यासाठी तो सेवानिवृत्त झाला कर्मचारी तर त्यात जी पेन्शन विक्रीतनं पैसे ते त्यात त्या मुलाला उभं करता येईल, तर ती विक्री चालू करावी. सातव्या आयोगाचा जे हप्ता आलाय ते तात्काळ द्यावा. आणि
सीओ मॅडम हलगर्जीपणा करून काम चुकारपणा करतात. पूर्ण शहर उद्ध्वस्त झालेलं आहे, कर्मचारी उद्ध्वस्त झालेले आहेत, वयोवृद्ध माणसं उद्ध्वस्त झालेले आहेत.
बरोबर आहे.
140 कोटी रुपये नगरपालिकेला शहर विकासासाठी आलेत, तरी सुद्धा बाई हलगर्जीपणा करते, काम चुकारपणा करते. या बाईच्या बाबतीमध्ये तुम्ही काय म्हणाल?
त्यांनी सहानुभूतीपूर्वक कर्मचाऱ्याचा विचार करावा.
अहो काय म्हणून सहानुभूती, सरकारचा पगार किती महाराष्ट्राचा एवढा मोठा, आणि कर्मचाऱ्याच्या सेवेसाठी जर हे माणूस तत्पर नसेल तर नेमका काय?
आणि मग त्या मागणीसाठीच आम्ही थांबलो. मॅडमनी, मी काय म्हणतो, मॅडमनी सर्व कर्मचाऱ्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून जी मागणी आहे ती मान्य कराव्या. कर्मचाऱ्याच्या वतीने आमची विनंती आहे.
काय म्हणणं आहे साहेब तुमचं? स्पष्ट बोला, स्पष्ट बोला, स्पष्ट बोलल्याशिवाय तुम्हाला नाही मिळत नाही.
आम्ही निवेदन 29/11/2024 दिलेलं आहे 7 मागण्यासंदर्भात. नगरपालिकेच्या मुख्याधिकारी जे आहेत यांनी आमच्या निवेदनाकडे जरासुद्धा लक्ष केलेलं नाही.
हे बरोबर, हे बरोबर.
आणि आमची प्रथम अशी पहिली मागणी आहे की आमचा जे बेकायदेशीररित्या पेन्शन विक्रीचा जो त्यांनी ठराव घेऊन बंद केलेली आहे ती तात्काळ चालू करण्यात यावी. आणि जे आमच्या आज 1 कोटी 22 लाख रुपये सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीपोटी प्राप्त झालेले आहेत नगरपालिकेला, ती 15 दिवस झाले येऊन, ती उर्वरित राहिलेले जे काय आमचे कर्मचारी आहेत त्यांचा जे हप्ता आहे तो तात्काळ देण्यात यावा.
15 दिवस झाले.
आज आमच्या अनुदानाला येऊन जवळजवळ 10-15 दिवस त्यालाही झाले.
त्याला जाईल. पण पैसे द्यायचे.
अजूनपर्यंत आमचा पगारही झालेला नाही. आणि राहता राहिला प्रश्न असा की सहवर्गाचे जे लोक आहेत की हे म्हणतात की हे कर्मचारी नाहीत,
म्हणजे त्यांना वेगळा नाही देतात, तुम्हाला वेगळा नाही देतात.
आणि आम्ही शासनाचे कर्मचारी आहोत. मग हे बाबा मागणी तुम्हाला करता येत नाही, ती मागणी ही करता येत नाही, हे असं टालाटोला केलं जातंय. मग आम्ही कोण कर्मचारी आहेत, आम्ही ते निवेदन देऊन तेही विचारलंय ना की आम्ही कर्मचारी आहेत का नाहीत हे तर सांगा. मग आम्हाला आम्ही जर कर्मचारी असताना बाबा आम्हाला शासन का आयोग देतं, पाचवा आयोग, सहावा आयोग, सातवा आयोग का देतंय आम्हाला? जे काय महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्याला DA दिला जातोय तो आम्हाला DA मिळतोय. मग हे आम्ही कर्मचारी नाहीत कुठं, हे अजून ह्याचा खुलासा त्यांनी केलेला नाही.
अजून एवढं आंदोलन सोडून बरं का, हे आंदोलन सोडून सुद्धा जर ह्या सीईओ मॅडम याच्याकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही काय करणार आहे सांगा?
आता यांनी जर आमच्यावर दुर्लक्ष केलं तर आम्ही आता येत्या 8 ते 10 दिवसात सर्व कर्मचारी, पाणी पुरवठा, सफाई व इतर जे आमचे कोण कर्मचारी आहेत सर्व आम्ही सकाळी उपोषणाला बसणार, जोपर्यंत कारवाई होत नाही संबंधित तोपर्यंत.
आणि शहराची सगळ्या सोयी सुविधा बंद करणार,
आणि शहरातल्या सर्व सोयी सुविधा बंद करणार, त्या
वीज
तर
प्रशासनाला जबाबदार आम्ही.
पुरवठ्याची असेल, पाणी पुरवठ्याची असेल.
रिटायर कर्मचारी काय म्हणाल?
हा चला
रिटायर कर्मचारी काय म्हणाल? बोला बोला
बोला बोला तिथून बोला.
बोला तुम्ही.
रिटायर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दुजाभाव केला जातो आणि कर्मचाऱ्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते.
केलं जात.
शिव मॅडमचं लक्ष नाही कर्मचाऱ्याकडं. दुर्धर आजाराने कर्मचारी आजारी आहेत. कर्मचारी आजारी असताना सुद्धा.
काय म्हणणं आहे बाबा?
दोघांनी बोलते, रोखठोक रोखठोक बोलते ते ना.
बोला, रोखठोक बोला.
रोख ठोकच आम्हाला त्या कर्मचाऱ्याशी किंवा त्या प्रशासनाचा आम्हाला राग नाही.
हा
राग हे आपल्या लोकांवर काढायचा असतो, पण ह्यांचा कारभार बघून मला खंत वाटते, आम्ही सगळ्यांना खंत वाटते. हे चाललंय काय नगर परिषदमध्ये? आज 10 वर्ष झालं सारखं ही 20 तारखेला पगार, 25 तारख, 2008ला रिटायर्ड झालो, आजपर्यंत पूर्ण वर्षाचे एक पैसा पेन्शनचा मिळाला नाही. कसला कारभार आहे तुमचा सांगा ना. मी कसं जगायचं? माझी पत्नी आजारी, माझी किडनी काढली औरंगाबादला. अहो साधं तुळजापूरला जाणं अवघड आहे माझ्यासारख्याला. औरंगाबादला आज मग मी कसं जाऊ शकतो मला सांगा ना. माझ्या पूर्ण उस्मानाबादच्या सहकार्याने मी ऑपरेशन जाऊन करून आलो.
रिटायर कर्मचाऱ्याच्या हेळसांड होत आहे.
मी हेडसाळ नाही, त्यांनी आम्हाला जमीनच धरलं नाही, आम्हाला ओळखतच सुद्धा नाही.
आता काय मागणी आहे तुमची?
ओळख जे आम्हाला आमच्या संविधानानं जे हक्क दिलेले आहे, आम्ही जे काम केलं आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी, त्याचे तंतोतंत पैसे सगळे 15 दिवसाच्या आत त्यांचे वितरित करावे, नसता ह्याच्यापेक्षा भयानक ऍक्शन घेण्यात येईल.
तुमची मागणी
आजारानं ते कॅन्सर.
या या या, धुरंधर आजार काढा काढा.
दुसरं कुठे गेलं ती?
बोला.
काय झालं, माझं आता 12 वर्ष झालं ऑपरेशन होऊन, तर आणि कुठं बिलाचं तर काही विषयच नाही माझा झालेला.
रिटायर झाला तुम्ही?
नाही नाही, हा ड्युटीवर सध्या आहे ना.
Medical bill.
Medical bill. मी अग्निशामक.
अग्निशमन.
हा, तिथं आहे मी.
किती दिवसापासून बिल राहिलं तुमचं?
आता मी 2012च्या म्हणजे सातव्या महिन्यात ते दाखल केलं.
ऑपरेशन कधी झाले?
2012ला.
बर. आतापर्यंत तुम्हाला न्याय मिळाला नाही?
नाही, काहीच नाही.
एक रुपया नाही.
एक रुपया नाही.
मग मेडिकलचे किती पैसे मिळाले पाहिजे होते तुम्हाला काय?
आता जेवढं माझं बिल दाखल केलं तेवढं ते मला भेटायला पाहिजे ना.
तर हे आहेत महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत संवर्ग कर्मचारी संघटना. या संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक तानाजीराव तावडे साहेब आहेत. या ठिकाणी जे संवर्ग कर्मचारी आहेत त्यांना वेगळा न्याय देतात आणि जे पेन्शनधारक आहेत त्यांना वेगळा देतात. धुरंधर आजारानं त्रस्त झालेले कर्मचारी अजूनही त्रस्त आहेत. काय म्हाताऱ्या माणसाला चालता येत नाही, उठता येत नाही. आजारासाठी जो उपचार आहे त्या उपचारासाठी लागणारा पैसा कर्मचारी म्हणून नगरपालिकेमध्ये जे प्रामाणिकपणाने संविधानाच्या माध्यमातून नोकरी केलेली आहे त्या नोकरीचा पैसा पेन्शनधारकाला वेळेवर मिळत नाही. कर्मचाऱ्याला आणि संवर्ग कर्मचाऱ्याला वेगळी वागणूक देणाऱ्या या सीईओ मॅडम आहेत. महाराष्ट्र सरकारच्या त्या सीईओ या अधिकारी म्हणून धाराशिवमध्ये नेमणूक झाली, पण या अधिकारी काम चुकारपणा करतात. शहराची पूर्ण धुळधाणी झालेली आहे. 160 कोटी रुपये शहर विकासासाठी आलेले आहेत. कर्मचाऱ्यासाठी 1 कोटी 22 लाख रुपये आलेले आहेत. पेन्शन धारकासाठी आलेली रक्कम आहे. या आजाराचं देयक यांच्या कर्मचाऱ्याच्या वृद्ध पगारा वेळेवर न करणाऱ्या या सीओना तात्काळ बडतर्फ करावं महाराष्ट्र सरकारनं आणि या गोरगरीब जनतेला न्याय महाराष्ट्र सरकारनं स्वतःहून लक्ष देऊन यांना न्याय द्यावा अशी त्यांची मागणी आहे. आणि जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, लेखणी बंद आंदोलन, कायमचं साखळी उपोषण आंदोलन करण्याचा इशारा यांनी दिलेला आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये या उपोषणकर्त्या सर्व कार्यकर्त्याला, कर्मचाऱ्याला कसा न्याय मिळतो तो येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि अशाच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.